तर नमस्कार मंडळी, ॲक्च्युली आपल्या स्टेटसवर व्हिडिओ टाकायला खूप वेळ लागतो आहे, कारण गावी नेटवर्कचा थोडा इश्यूच आहे, त्यामुळे खूप वेळ लागतो डाउनलोड व्हायला. तर तुम्ही आता पाहू शकता किती ग्रीनरी आहे बघा. येतोय येतोय दादा, हा हा सांगितलं सांगितलं, तयारी करतायत. <laughs> तर आज आजही मी आज व्हिडिओ डाउनलोड करायला ठेवलाच आहे, तो पण होईलच पास इतक्यात. आणि सांगायचं झालंच तर आता जो व्हिडिओ पाठवला आहे त्याच्यामध्ये कोकणामध्ये शक्तीतुरा हा नाच कसा असतो हे तुम्ही पाहू शकाल आणि त्याचा मी आनंद घेतलेला आहे. तर <clears throat> actually मी ज्या वेळेस गातो ना त्यावेळेस मी स्वतः व्हिडिओ करू शकत नाही, तर तुम्हाला पण माहिती आहे चांगलंच. तर पण मी ज्यावेळेस नाचत होतो <laughs> त्यावेळेचा व्हिडिओ एक एक माझ्या भावाने टिपला आहे. तर मला पण ते ॲक्च्युली आयडिया नाही, मी नाचत होतो आपलं आणि त्यावेळेला त्याने अचानक तो व्हिडिओ केला, तर तुम्हाला तो पाठवतोच, तर बघा तुम्ही नक्की कोकणातला शक्तीतुरा. ठीक आहे, बाय बाय.